या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे कट्टर समर्थक आणि निसक्त भक्त म्हणून शिनी या माजलगाव शहरातील अत्यंत परिचित व्यक्ती नारायणजी अण्णा डक यांच्याकडे पाहिजे ते आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्योतिताई नारायणजी डक आपल्याबरोबर आहेत. ताई, माजलगाव नगर परिषदेच्या या शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी पुरस्कारात माध्यमातून उभा असलेले साहल चाऊस यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याकरता आपला सिंहाचा वाटा आहे आणि येथील तेच घराणे म्हणत आहेत की आम्ही नारायण अण्णा डक यांच्यामुळेच विजय झालो असून आमच्या विजयाचे खरे शिल्पकार डक साहेब आहेत. आपण रात्रीचा दिवस आणि दिवशीचा रात्र करून शिने आपण डोर टू डोर प्रचार करून शिने साहल चाऊस यांना नगराध्यक्ष पदी विराजमान करण्यासाठी मोठी मेहनत घेतली असल्यामुळे या विजयाचे शिल्पकार म्हणून शिने आपल्यालाच ते संबोधित करतात. यावर आपण काय सांगता?
नमस्कार, मी पवार साहेबांची कार्यकर्ते आहे आणि मी आता माझ्या नगरपालिकेचं इलेक्शन चालू होतं. माझी शिपाई माझी बेटी आहे आणि मी तिच्यासाठी खूप दारोदारी फिरली आणि सगळ्यांना हात जोडून मी विनंती केली की मला तुमचं मतदान पाहिजे आणि मला मी तुमची काही <clears throat> अडीअडचणी असतील ते मी सोडवायचं प सोडवणार ही मी तुम्हाला ग- खात्री देते आणि मला प चांगल्या मताने आमचा उमेदवार निवडून द्या एवढं मी सगळ्या महिलांपर्यंत गेली, महिलांची विचारपूस केली, महिलांच्या काय अडीअडचणी आहेत ते सगळ्या समजून घेतल्या. त्यांच्या काय अडचणी की नगरपालिकेचं पाणी, तर लाईट, नळे, न नळ, रस्ता, नाल्या ह्याच्याच त्यांच्या अडचणी आहेत, त्या मी तेवढ्या सॉल्व्ह करणार आहेत सगळ्यांना त्यांच्या अडचणी सगळ्या महिलांच्या.
बरं, आपण एक प्रतिष्ठित घराण्यातील असल्यामुळे राजकारणामध्ये उतरून शिने प्रचार करण्याचा हा हेतू का बरं बाळगला?
माझं खानदानीच आहे, तर माहेरी पण माझ्या राजकारणात आहेत, सासरी आली तर सासरी पण माझे सासरे आमदार होते आणि पुढं मग माझे मिस्टर नारायणरावजी डक साहेब हे पण पुढं राजकारणात होते, त्याच्यामुळे तर मला वरसा. आणि ह्याच्यात एक मला मी एक एक सांगू इच्छिते की मी मराठवाड्यात महिला कधीच बाहेर नव्हत्या, पण माझे सासरे काका त्यांनी मला बाहेर काढलं की तू बाहेर निघ, तुझ्यासारखं विश्वासू माणूस घरातलं दुसरं कोणीच नसतं म्हणले, त्याच्यामुळे तो खांद्याला खांदा लावून तू बाहेर पड म्हणून मला माझ्या सासरीने बाहेर पाडलं त्याच्यातून, त्याच्यामुळे मी बाहेर पडू शकली.
आ ज्योतिताईजी, आपल्याला शेवटचा प्रश्न या भविष्यात माजलगाव मतदारसंघाची निवडणूक होणार आहे, जिल्हा परिषद होणार आहे, पंचायत समिती होणार आहे, या निवडणुकीमध्ये आपला उतरण्याचा काही हेतू दिसतो का?
मी अजून ते काय सांगू शकत नाही, पुढचा अजून इलेक्शनच लागलेले नाही आहेत, त्याच्यामुळे तो पुढचा निर्णय मी आत्ताच नाही सांगू शकत.
बरं, आता हे आपल्या हाती सत्ता नगर परिषदेचे आलेले असल्यामुळे याचे सर्व श्रेय चाऊस घराणे आपल्यालाच देत असल्यामुळे हे विकासापासून कोसो दूर असलेली माजलगाव नगर परिषद एका आदर्श विकासाचे मॉडेल करून शिनी विकासाची गंगा आणून शिनी एक सुजलाम सुफलाम असा माजलगाव शहराचा विकास बदलून शिनी आपण एक आदर्श नगरपालिका बनवितान का?
हो, बनवणार. ते मी खूप प्रयत्न करणार. ते सुजलाम सुफलाम सगळं पूर्ण सगळ्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा खूप प्रयत्न करणार आणि ती सक्सेस होणार आहे.
या माजलगावमध्ये डोअर टू डोअर प्रचार करून श्री चाऊल साज यांना नगर परिषदेच्या अध्यक्षपदी विराजमान करण्यास असे म्हणजे एक आदर्श घराणे डक यांच्या घराण्यातील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून श्री ज्योतिताई नारायणरावजी अण्णा डक यांनी मेहनत घेऊन श्री अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली असल्यामुळे त्याच खऱ्या विजयाच्या शिल्पकार असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून श्री भविष्यात नक्कीच राजकारणामध्ये डक घराण्याला चांगले घरा चांगले दिवस येतील व येथील मायबाप जनता नक्कीच यशाचे शिर एका यशाचे शिखर गाठून शिनी एका उच्च पदस्थित लोकप्रतिनिधी म्हणून शिनी बसवतील अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकला माहिती देताना माजलगाव शहरातील नागरिक बोलतात.
पिकाचं नाव राहिलं ना, पिकाचं नाव राहिलं.
पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.